नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे. मित्रांनो, बघू शकतो की राज्यातील बऱ्याचशा भागांमध्ये पुन्हा एकदा मान्सून सक्रिय होण्याची शक्यता अनेक ठिकाणी आपण बघू शकतो की काल सायंकाळी अनेक ठिकाणी मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह जोरदार ते मुसळधार पावसाने हजेरी लावली. तसेच आपण बघू शकतो की मान्सून राज्यातील अनेक भागामध्ये व्यापला असून त्यामुळे राज्यातील अनेक ठिकाणी जोरदार ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. मित्रांनो, बघू शकतो की कमी दाबाचे क्षेत्र नव्याने निर्माण झाल्यामुळे राज्यातील अनेक ठिकाणी वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. आज सायंकाळी रात्री उशिरापर्यंत कोणत्या जिल्ह्यामध्ये पडणार हलका ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस. त्या अगोदर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आपण शकतो की सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या पट्ट्यांना मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस आज सायंकाळी रात्री उशिरापर्यंत पडण्याची शक्यता आहे. उद्या देखील या परिसरात अति जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच नांदेड, वाघोला या परिसरात देखील हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. विदर्भात मात्र कुठेही पावसाची शक्यता नाही, नाही तुरळक ठिकाणीच पाऊस पडण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर, जळगाव, नाशिक, अकोला, इगतपुरी या परिसरात देखील हलका ते मध्यम, कोकण किनारपट्टी, मुंबई, ठाणे, रायगड या परिसरात देखील त्या ठिकाणी हलका ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार वादळी वाऱ्यासह मेघगर्जनेसह पाऊस राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, बघू शकतो की मध्य महाराष्ट्रात देखील बऱ्याच ठिकाणी वादळी वाऱ्यासह मेघगर्जने पाऊस पाऊस त्या ठिकाणी बघू शकतो की नगर, पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या पट्ट्यात राहण्याची शक्यता आहे. तसेच मराठवाड्यात त्या ठिकाणी हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. बीड, लातूर, उस्मानाबाद या परिसरात देखील हलका ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी येण्याची शक्यता आहे. मित्रांनो, बघू शकतो की राज्यातील बऱ्याचशा ठिकाणी पुन्हा एकदा मुसळधार ते जोरदार वादळी वाऱ्यासह पाऊस येते एक ते दोन दिवसामध्ये राहण्याची शक्यता. धन्यवाद.